जय श्री गणेश. नमस्कार, मी RENUKADAS KULKARNI NIRBHAY. Nirbhay कथा मालिकेतील दुसरी कथा मी आपणासमोर सादर करत आहे. आपणा सर्वांस नम्र विनंती आहे की माझी कथा आवडल्यास कृपया सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करणे. कथेचे शीर्षक आहे तेरखेडी तोटा तेर, अर्थात तेरणा, धाराशिव, उस्मानाबाद, एक हवी हवीशी स्फोटक आठवण कहाणी आणि कैलासवासी तीर्थरूप अण्णांचे जाणे, माझा तोटा माझी हानी. कैलासवासी तीर्थरूप अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली. माझ्या बालपणातल्या दिवाळीच्या म्हणजेच एकोणीसशे सत्तर ते साधारण एकोणीसशे ऐंशीपर्यंतच्या धम्माल आठवणींमध्ये फटाके, दारू यांची सगळ्यात जास्त साठवण आणि अण्णांनी आमच्या हौसेपायी केलेली दिलदार दिलदार उधळण आहे. दिवाळीआधी दोन तीन महिने आम्हा तिघा भावांचं प्लॅनिंग, चर्चा आणि अर्थातच फटाके तुळशीच्या लग्नापर्यंत पुरवण्याचं, उडवण्याचं नियोजन ठरायचं. सहामाहीचा अभ्यास संपलेला, परीक्षा झालेल्या, सुट्टीचा गृहपाठ वगैरे हे हुशार असल्यामुळे झटपट उरकायचो आणि फटाक्यांच्या स्वप्नरंजनात, चर्चात तासन तास घालवायचो. या चर्चात मग गल्लीतले जिगरी मित्र पण असायचे कधी कधी. बरं, चर्चांच्या या गुऱ्हाळातून तसं फारसं काही निष्पन्न व्हायचं नाही, कारण बजेट, व्हरायटी, जिन्नस, मात्रा ठरव ठरवणारे आमचे वडीलच अण्णा असायचे. खरेदीची तारीख, वेळ, दुकानही तेच ठरवणार. आम्ही दोन लहान भाऊ, म्हणजे तसे आम्ही तिघे मो भाऊ, परंतु मोठा भाऊ त्याच्या लहानपणापासूनच अत्यंत समजदार, शहाणा, पोक्त विचारांचा आणि अलिप्ततावादी राष्ट्र होता. साधुवृत्तीचा होता. अर्थात फटाकड्या वाटणीत मात्र तो व्यवहारी आणि संधीसाधू बनायचा. त्यामुळे आम्ही दोन लहान भाऊ फक्त रिकाम्या कापडी पिशव्या घेत हरणांप्रमाणे टनाटन उड्या मारत अण्णांसोबत फटाक्यांच्या वेगळ्या स्टॉलच्या बाजारात सगळ्या दुकानातील स्फोटक मालाकडे अर्थात विविध फटाक्यांकडे विस्फारल्या डोळ्यांनी पाहत जायचो. माझ्या लहानपणी मला विचारलं असतं ना तर मला जगाचं राज्य लाथाडून मी सगळी फटाक्याची दुकानं द्या म्हणालो असतो. ध्यानी मनी स्वप्नी फक्त फटाके फटाके फटाकेच असायचे. बरं, त्या काळी वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, पैशांची होळी, उधळपट्टी, तथाकथित दिखाऊ सामाजिक बांधिलकी वगैरे सामाजिक संभावित दिखाऊ आजार नव्हतेच हो. आमचं बालपण फारच निरागस समाजात गेलं. गल्लीतले, गावातले, सगळ्या धर्मांचे, समाजाचे, जातीचे लोक एकत्र आपापल्या आर्थिक स्थितीनुसार फराळाचे पदार्थ बनवायचे. एकमेकांना पदार्थ बनवायला मदतही करायचे. कोणी कोणाकडे आग्रहाने फराळाला बोलावले तर जायचे, निसंकोचपणे एकत्र खायचे, खायला घालायचे.
गप्पा, फराळ, मेजवान्याही झडायच्या पण आणि त्यामुळे कृत्रिमपणा, आजच्यासारखा ढोंग धत्तुरा, टाळाटाळ असला प्रकार औषधालाही नसायचा. तर फटाक्यांची खरेदी करण्यापूर्वीच आम्ही बऱ्याच ओळखीच्या दुकानातल्या वस्तू हेरलेल्या असायच्या. अगदी एक हजार फटाक्यांची माळ पण आम्हीच घेणार हे पण मित्रांना सांगितलेलं असायचं. त्यानुसार आम्ही अत्यंत मोजक्या वस्तूंची म्हणजे यादी अशी यादी तयार केली असायची, जसं लक्ष्मी तोटे पंचवीस पाकिटं, चिमणी तोटे पन्नास पाकिटं, डांबरी फटाकडा पन्नास पाकिटं, लवंगी फटाकडी एका बॉक्समध्ये दहाप्रमाणे तीस बॉक्स, साध्या फुलबाज्या पंचवीस बॉक्स, तडतड्या स्पार्कल फुलबाज्या पंचवीस पाकिटं, सुट्ट्या टिकल्या दहा बुरुजांचे दहा बॉक्स, पट्ट्यांच्या टिकल्या दहा बॉक्स, रिव्हॉल्वर्स तीन, भुईनळे झाड पंधरा बॉक्स, रॉकेट्स पंधरा बॉक्स, नाग नागाची गोळी डब्या, रेल्वे कावळे, फट पट्टेरी फटाकड्या, भुंगे, अधिली, हिरव्या सुतळीचे बॉम्ब, डबल बार, आपटबार, सातबारी तोटे अशी प्रस प्रचंड यादी असायची. अर्थातच या यादीमध्ये प्रचंड काटछाटही व्हायची आणि तरीही मोठ्या तीन पिशव्या टच्च भरून खरेदी व्हायची. वीस ते पंचवीस रुपयात प्रचंड फटाके मिळायचे. स्वस्ताही होती हो त्या काळात. सगळे फटाके घरी येताच आम्ही तिघ तिन्ही भावंडं न भांडता ते फटाके वाटून घ्यायचो आपसात. आमचे अण्णा तसे खूपच हौशी होते, प्रेमळही होते, पण प्रचंड संतापी रागीटही होते. नोकरीत असल्यामुळे आणि बेताचाच पगार असल्यामुळे वेळ आणि पैशांचे नियोजन करताना आज आणू उद्या आणू करत करत कधीकधी वसुबारसपर्यंत वेळ वाया जायचा. मग आम्ही रडवेली भावंड रोज अण्णा ऑफिसमधून आले की त्यांच्या चेहऱ्याकडे आशेने पाहायचो. फटाक्यांसाठी कधीकधी आधी भरपूर फटकेही खायचो. त्यामुळे फटाके आणायला जाण्यापूर्वी सगळे हटके फटके योग जुळून आले की अण्णा आदेश द्यायचे, पोरांनो चला घ्या पिशव्या घ्या पिशव्या. हे ऐकून आम्हाला जणू हजार हत्तींचं बळ यायचं. विश्व जिंकण्याचा आनंद व्हायचा. फटाके घ्यायला जाताना आमचे चेहरे जणू सराफांच्या बाजारात दागिने हिरे घेणाऱ्या ग्राहकांपेक्षाही श्रीमंत, तजेलदार आणि दिमाखदार वाटायचे. वैयक्तिक अडचणी, मूड टेन्शन्स, रूढार्थाने पराकोटीचा अव्यवहारीपणा, मनाचा दिलदारपणा, आपल्याच माणसावर सर्वस्व ओवाळून टाकण्याचं काळीज असं आमच्या अण्णांचं काळीज होतं. शीघ्रकोपी स्वभाव, आर्थिक तंगी, जबाबदाऱ्या अशा सगळ्या गोष्टी असूनही आमच्या अण्णांनी आमचं बालपण दिवाळ्या मात्र कमालीच्या समृद्ध केल्या. माझ्याही मनात दिलदार मनाचा दिवा अण्णांनीच टेव तेवत ठेवला आणि ही अण्णांचीच देणगी. पुढे आम्ही तिघे कमवायला लागलो, पण अण्णांच्या त्याच अव्यवहारी स्वभावामुळेच शेती घर विकून ते सर्वार्थाने बेघर, कफल्लक झाले, निर्धन झाले. तशी तुटपुंजी पेन्शन होती त्यांची. शेवटपर्यंत बेघरच राहिले. ही खंत ते मला नेहमीच बोलून दाखवायचे. मग मोठ्या भावानेच शेवटपर्यंत त्यांची सर्वार्थाने श्रावण बाळाप्रमाणेच काळजी घेतली. पण लहानपणीच्या फटाक्यांच्या वाटणीतला गोडवा आम्हा भावंडांना जन्मभराचा ठेवा मिळाला. आमचं भाग्य इतकं छान की लौकिक अर्थाने अण्णाने कधी काही शिल्लकच ठेवलं नव्हतं. त्यामुळे आम्हा भावंडांना सर्वार्थाने समर्थ, निस्वार्थी बनवलं, स्वयंभू बनवलं.
इतर घरात जशी प्रॉपर्टीच्या वाटण्यासाठी भावा बहिणीत भांडणं, वितुष्ट, वैर, द्वेष अशा गोष्टी घडतात. कोणी एकच भाऊ किंवा बहीण प्रॉपर्टी हडप करतात. इकडे आई किंवा वडिलांचे प्रेत पडलेले असताना सात सात भावंड आईच्या मंगळसूत्राचे तुकडे करतात, कपाटातील ऐवज लंपास करतात, नात्यांचा चुथडा करतात, आईवडिलांकडे दुर्लक्ष करतात, अंतिम संस्कार श्राद्ध कोणी करायचं यासाठी भांडतात. तसा प्रकार सुदैवाने आम्हा भावंडात कधीच झाला नाही. तो अण्णांनी काहीच शिल्लक न ठेवल्यामुळे नव्हे, तर त्यांनी आम्हाला दिलेल्या स्वतःच्या त्यागमय उदाहरणामुळेच. मला तर नेहमी असं वाटतं की नात्यातला निकोपपणा सांभाळायचा, जपायचा, शिल्लक ठेवायचा असेल ना तर संस्कार तर हवेतच, पण त्या जोडीला मग जगातले सगळे आईवडील कफल्लकच हवायला हवेत. मगच कुठे मगच कुठेतरी भावंडामधील गोडी राहील, स्वार्थ संपेल, नाती टिकतील. असो, तर गोष्ट फटाक्यांच्या वाटण्यावरून प्रॉपर्टीच्या वाटण्या आणि लाटण्याची वृत्ती नात्यावरच लाटणे वरवंटा कशा फिरवतात या सामाजिक गंभीर समस्येवर भाष्य करण्यापर्यंत पोहोचली. असो, तर अशा फटाके खरेदीनंतर नरक चतुर्दशीला पहिला सुतळी बॉम्ब कोण फोडणार याचसाठी आम्ही गल्लीतले सगळे मित्र जागेच असायचो रात्रभर. भर थंडीत, हो तेव्हा अगदी कडाक्याची थंडी असायची. पहिला बॉम्ब फोडल्यानंतर मग पाच सहा दिवस फटाके उडवण्याची नशाच असायची. उदबत्ती, काडीपेटी, रंगीत काड्या आणि फटाके, बॉम्बच्या पिशव्या, हातात बॉम्ब, तोटे शिलगावून हवेत फेकण्याचे स्टंट्स, कधी हातातच फटाका फुटल्याने भाजलेले हात, फुटलेली बोटं, कोणाच्या नव्या कपड्यात घुसलेला पेटता भुंगा, नाचानाच हातावरच उडालेले हातचक्र, कोणाच्या धोत्रात, साडीत, पोलक्यात घुसलेले भुईचक्र, कोणाच्या छतावर, कोणाच्या घरात, कोणाच्या कडब्याच्या गंजीत घुसलेली रॉकेट्स, टमरेलं, बाटल्या, डबडी याखाली बॉम्ब लावून हवेत डबडी उडवणे, फुसका समजून किंवा पेटला नाही असं वाटल्याने जवळजवळ जाऊन वात पेटू पाहता झालेला बॉम्बचा धडाका, बाटलीतले रॉकेट बाटली पडल्यामुळे तेथे कोणाच्या तरी घरात घुसणे, हात भाजणे, चेहरा भाजणे, फुसक्या फटाक्यातील दारू गोळा करून पेटवणे, त्याच्या भडक्याने भाजणे, भाजल्यामुळे आईबापांचा पुन्हा मार खाणे, पेटवून संपलेल्या फुलभाज्या इकडे तिकडे फेट पेट फेकल्याने त्यावर पाय पडून भाजून आठ दिवस आगाग होणे, जखमा होणे, फटाक्यांच्या दारूने हात माखलेले असतानाच फटाके उडवण्याच्या राष्ट्रीय कर्तव्यातून कसाबसा वेळ काढून त्याच हाताने चिवडा लाडूचे भरलेले बोकाणे. मित्रांनो, आमच्या लहानपणीची दिवाळी अशीच दारूदार चवदार असायची. मस्तकात आणि नाकात फटाक्याच्या दारूचाच वास असायचा, अंगामध्ये दारूचा झिंग दारूची झिंग असायची. आमच्यात अक्षरशः दिवाळीत फटाक्याची दारू भिनायची. दिवाळीच्या शेवटच्या दिवशी फारच उदास वाटायचं. कुठले तरी उरले सुरले सरदजलेले सादळलेले फटाके, फुसक्या फटाक्यांना तुटलेल्या वाती लावल्याने फुस फुस आवाज करत मान कापलेल्या कोंबड्याप्रमाणे कुठेही उडणे, घुसणे, त्यापासून वाचताना होणारी धावाधाव, भंबेरी, भाजणे, पडणे, आरडाओरडा, भांडणे अशी पण धम्माल असायची. तुळशीच्या लग्नापर्यंत फटाके पुरवायचा निश्चय गळून पडायचा. सगळेच फटाके संपवायचो. दिवाळीची ही झिंग घराघरात असायची. बाकी फराळ, रांगोळ्या, रोषणाई, धमाल असायचीच, पण पण आम्हा मुलांसाठी दिवाळी म्हणजे फटाकेमय उत्सव असायचा.
उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या बहुतेक सगळ्या त्यावेळच्या अकराही तालुक्यात मी अनेक दिवाळी साजऱ्या केल्या आहेत. तिथली एक फारच विशेषता होती. सर्वार्थाने दिवाळीचा राजा तेरखेडी तोटा ही ती विशेषता. काय वर्णावी या तोरखेडी तेरखेडी तोट्याची, तोटा राजाची ऐट. तेर तेरणा इथे बनायचा हा तोटा म्हणून याचे नाव तेरखेडी तोटा. प्लास्टिकच्या एका पिशवीत बॅटरीच्या मध्यम सेलच्या आकाराचे शंभर तोटे एका पिशवीत. किंमत अतिशय माफक, स्वस्त होती. खाकी किंवा फिक्कट विटकरी जाड कागदात ठासून भरलेली फटाक्याची दारू, मुलायम मऊशार पिंजारलेली छोटी वात, सुबक निमुळता आकार, तोंडाला काळसर वातीच्या बाहेरून आवळलेला पक्का दोरा, असा दिमाखदार तोटा शंभर टक्के वाजायचा. पण एक फुस अगदी एकसुद्धा फुसका निघायचा नाही. तेरखेडी तोटा आकार, किंमत आणि बनावट या निकषावर न जाता त्याचा दणका आवाज इतका जबरदस्त असायचा की विचारूच नका. अहो, महागडे दणकेबाज हिरवे सुतळी बॉम्ब सतत उडवणे परवडायचे नाही. ती गरज भागवणे आणि परिणामही देणे हे तेरखेडी तोट्याचे फायदे होते. त्यामुळे बालपणीची दिवाळी म्हटलं की माझ्या स्वर्गीय अण्णांच्या प्रेमळ आठवणी, त्यांनी दिलेले फटके आणि मनमुराद फटाके पण. दिवाळीत त्यांनी आमचे पुरवलेले फटाक्यांचे लाड आणि तेरखेडी तोट्याच्या दणक्याशिवाय बालपणीची दिवाळीची आठवण संपूर्ण होतच नाही. आज माझे दिलदार, तेजस्वी, कठोर तितकेच हळवे प्रेमळ अण्णाही नाहीत, आई पण नाही, लहान भाऊही नाही. आमच्या पिढीनंतर फटाक्यांचं प्रचंड वेड असलेला माझा पुत्र अमिताभ, हो माझा कैलासवासी मुलगा तर सगळे फटाक्याचे गाठोडे उशाशी घेतल्याशिवाय झोपायचाच नाही. त्याने बॉम्ब फटाका उडवला की माझी मोठी पुतणी त्या आवाजावरच दट्ट असा आवाज करून घाबरायची. तो मुलगाही नाही, वहिनीही नाहीत. सर्वार्थाने आतली दिवाळी विझली आहे. पण आपल्या दिलदार वृत्तीने जगलेल्या कैलासवासी अण्णांचे जीवन हे तळपत्या सूर्याप्रमाणेच तेजस्वी आणि प्रेमळ प्रमा प्रेमळपणामुळे चंद्राप्रमाणे शीतलतेची उधळण करणारे होते. त्यांच्याच कृपेने मी मी काजव्याचे परंतु स्वयंप्रकाशित जगणं जगायला शिकलो, प्रेरित झालो. दिवाळीतल्या तेरखेडी तोट्यांच्या स्फोटक कहाणीसोबतच कैलासवासी अण्णांच्या दिलदार प्रेमाच्या झगझगीत आठवणीच्या सूर्यापुढे हा हा काजवा आठवणीमुळे निस्तेज होत आहे. त्यांचं जाणं, अण्णांचं जाणं माझा तोटा, माझी अपरिमित हानी आहे. तीर्थरूप अण्णांच्या श्रद्धांजलीनिमित्त त्यांना मी हे माझी आठवण अर्पण करत आहे. भावपूर्ण श्रद्धांजली. वाचकांना पुन्हा नम्र विनंती, कथा आवडल्यास कृपया सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करणे. धन्यवाद. शुभेच्छा.